पाहू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे दत्त महाराज सौरांग्याला. आता सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा दत्त महाराजांच्या याला प्रदक्षिणा घालत्यात. पहा मित्रांनो, हा आमचं तालुका पहा, तुम्हाला दाखवतो. पहा, हे निसर्गाचं वातावरण आहे. वा, निसर्ग राजा ऐक सांगतो, कोणी माझ्या मनात बसलंय रे. गुरुदेव दत्त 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 गुरुदेव दत्त. पहा मित्रांनो, गुरुदेव दत्त. ला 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 ला. गुरुदेव गुरुदत्त. चला मामी, रोड वा, पहा वा. पाहू शकता मित्रांनो, माता बहिणींनो, पाहू शकता, मी दर गुरुवारी रोज नेमाने 5, 6, 7, 8 वाजता रोज नेमाने सौरंग्या इथे दत्त महाराजांच्या दर्शनाला येत असतो. तुम्ही रोज नेमाने दत्त महाराजांच्या दर्शनाला येत जा. दर गुरुवारी यावा हे काय हे नाही, रोज आले तरी चालेल. डोंगरावर मंदिर आहे. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, हवेली, पुणे इकडून लोक लांबून लांबून दर्शनाला येतात. तुम्ही आवर्जून दर्शनाला येत चला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. आणि मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा स्वतः इथं रोज नेमाने दर्शनाला येत असतात. पहा मित्रांनो, चला तुम्ही त्यांना नवीन नवीन पाहू शकता. मी नेमाने येत असतो. तुम्ही भाविकांनो आपले दत्त महाराजांच्या दर्शनाला येत जा. मी स्वतः सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा नेमानी दत्त महाराजांच्या दर्शनाला जवळजवळ 5 वर्षापासून रोज देवाला येत आहे. पाहू शकता, आम्ही इथंच राहिला आहे खाली सांडभोरवाडी, पानमळा, पिकेवाडी. पाहू शकता. हे भक्त दाखव, झूम नको करू बरं का, अख्खं दिसते का? पण तू बाहेरचे घे जरा, बाहेरचे घे, नको दाखवू. बाहेर.
तिथूनच घ्या. पाहू शकता, देवाला काही लागत नाही. एक नारळ, एक पेढ्याचा बॉक्स घेऊन या, नका घेऊन येऊ. पण मनापासून भक्ती करा, देव पावल्याशिवाय राहत नाही. VVS मामाला पावलेला आहे. आमच्या बाबाजी शेठ काळे आमदार झाले, त्यांनाही पावलाय. आणि मी रील स्टार झालो, खेड तालुक्याचा मोठा सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामा झालो. मला सुद्धा दत्त महाराज पावलेले आहे. मित्रांनो, तुम्ही आवर्जून येत चला. सौरंग महाराज डोंगरावर आहे, फार आनंद वाटतो. एक अर्धा तास, 15 मिनिटं, 20 मिनिटं देवापाशी बसा, प्रार्थना करा, 100% देव पावणार नाही. मला पावलेला आहे आणि मी नियमाने येत असतो. तुम्ही येत चला. धन्यवाद. बोला दत्त महाराज की बोला दत्त महाराज की गुरुदेव.
जय. जय. प्रकाराचे हे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावविडा तुझा अर्पितो ईश्वरा, भावविडा तुझा अर्पितो. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री सौरंग्याचे बाबा की जय.
बोला सौरंग महाराज की गुरुदेव दत्त.
जय.
दत्त महाराज की जय. बरोबर.